भुरा सेठ नमस्ते.
नमस्कार दादा.
बरं, आज किती बैल आणलेत आज?
चौदा आहे फक्त आणि एक अं, दुसरा पंधरा बोर आहे.
म्हणजे प पंधरा बैल तुमच्याकडे आज आहेत. दोन आठवड्यापासून हा बाजार बंद होता, पुन्हा आता चालू झालेला आहे.
बंद होता, त्याच्यामुळं आता चालू झालेला आहे.
बरं, आता मार्केटमध्ये भरपूर बैल आहेत, आजचा बाजार चांगला भरणार.
कारण की दोन बाजारामुळं भरपूर बैल आलेले आहे ना मग.
बरं बरं. आणि दोन बाजार बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय होत होती, पण आता हा बाजारपासून आता शेतकऱ्यांना रेग्युलरी सुरुवात होणार आहे आणि बैल चांगले भेटणार आहे.
सुरुवात होईल. शेवटचा बाजार आहे हा पेरणीचा.
बरं बरं, पेरणीचा बाजार आहे.
एवढा बाजार आहे, बैल भरपूर विकणार आहे.
हां, तर तुमच्याकडे आता शेती कामाचे बैल नेहमी भेटतात आणि खात्रीचे बैल आणलेले आहेत.
पुरे खात्रीचे बैल आहे, पुरे खात्रीचे बैल आहे.
बरं बरं. श शेतकरी बरं,
शेतकऱ्याचे बैल आणलेले आहे, चुकून खात्री करून पैसे देणे. हजार पाचशे मागून घेऊ पण फसवेगिरी करणार नाही.
नाही, हा म्हणजे हजार पाचशे रुपये जास्त मागून घ्यायचे, पण बैलजोडी एकच नंबर द्यायची, कामाची द्यायची, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
हा, कसं आहे, कामाचे दिवस आहे, घेऊन जा गाडी करून आणा, घेऊन जा परत आणा, तसे कामं नाही करायचे.
बरं बरं,
नंतर गिरीक येत नाही आपल्या नावावर.
बरोबर.
हा,
हा म्हणजे फसवणूक झाली नको पाहिजे.
नाही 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 नाही, कारण की ओळखीचे लोक ओळखीचे लोक राहतील सगळे आपले
आणि तुमच्या दावणीला तुमच्या दावणीला सर्व ओळखीचे जुने जाणते शेतकरी येतात आणि कुठल्याही प्रकारची फसवणूक तुमच्या दावणीला होत नाही.
जुने जाणे, मग त्याच्यामुळं त्याच्यामुळं आपल्याला फसवेगिरी चालत नाही.
बरं बरं. तर बरेच गिराईक शेतकरी बांधव यांच्याकडे येतात आणि नेहमी बैल खरेदी करतात मित्रांनो.
हे चौऱ्याहत्तरला मागते,
बरं, ही चौऱ्याहत्तरला मागते का? बरं, दाताला कशी सेडी?
दाताला करतात.
दाताला करतात आहे का?
हा, व्यवहार झाल्या सारखाच्या आकलून पैसे ते पन्नास देऊ राहिले, बाकीचे चौदा हजार रुपये नंतर देतो म्हणे.
बरं, काय गॅरंटी यांची? बरं, आकलून पैसे आता व्यवहार होणार का? हां, नंतर म्हणजे आकलून देणार आहे बुवा दोन चार दिवसांनी, असं आहे का?
चोवीस हजार रुपये
बरं, संपू हो का?
पांजन पांजन धोटाण्याचे ते
बरं, ही जोड
आपल्या आपल्या नावावर आलेले. हे चौसष्टला आहे.
ही चौसष्ट हजारला. बरं, ही दाताला कशी सेटी?
हे बी करदात आहे.
ही करदात आहे. कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी आहे.
कामाची गॅरंटी, फक्त पातळ आहे पण कामाला खरे आहे. दहा हजार त्यांच्यापेक्षा कमी.
कामाला खरे आहेत, दहा हजार आहे, त्यांच्यापेक्षा कमी आहेत.
हा, फक्त सुपर आहे चालायला.
बरं बरं, अजून खाऊ पिऊ झालं का चांगले एकदम मजबूत होऊन जातील ते.
मग नंतर अजून परत आपणच घेणार.
हां, तुम्हीच घेणार, बरोबर आहे.
एक पाच,
हां, यांची काय किंमत?
एक लाख पाच हजार,
एक लाख पाच हजार. बरं, माळवीमध्ये पंच्याऐंशीला मागणी झालेली.
पंच्याऐंशी ला मागणी झाली, मागणी झाली.
बरं, कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी, कामाच्या बाला
बरं, मारक्या पैशाची तुम्ही स्वतः मालक राहणार. बरं बरं, संपूर्ण बोली राहणार आहे मित्रांनो. जोड म्हणजे जोड आहे. एक लाख पाच हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. जर तुम्हाला शेती कामाचे चांगले बैल खरेदी करायचे असतील तर आपण नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क करा. आणि या बाजाराव्यतिरिक्त पण नागई रोडला त्यांची दावण नेहमी असते मित्रांनो. केव्हाही पण फोन केला तर तुम्हाला बैलजोडी उपलब्ध होऊन जाणार आहे. आणि जर शनिवारी येणार तर शनिवारी मार्केटमध्ये त्यांची दावण असते मित्रांनो.
ही बत्तीसच्या भावाने चालेल.
ही बत्तीसच्या भावाने.
एक दोन तीन चार कामाला कामाला चालू आहे.
हां, कुठलाही घ्या बत्तीसच्या भावाने. दाताला कसे आहेत ते करतात आहेत का सर्व? दाताला करतात आहेत, बत्तीसच्या भावाने मिळणार आहे. कुठलाही बैल घ्या इथले याच्यातून खरेदी जर तुम्ही केला, मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय, बत्तीसच्या भावाने हे चारही बैल तुम्हाला या ठिकाणी भेटतील.
आपण चालू आहे.
हा पण कामाला चालू आहे. बरं, तर मित्रांनो त्यांचे काही व्यवहार पण दाखवणार आहेत. ब दावणीतील आपण बैल दाखवलेली आहेत. आता गिराईक आल्यावर आपण व्यवहार पण दाखवणार आहेत. व्यवहार एकच नंबर आहे. गॅरंटीचे बैल या ठिकाणी भेटतात.
गॅरंटीचे काही कटकट नाही, काही नाही.
हां, कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही, अशा पद्धतीचे व्यवहार या ठिकाणी होत असतो मित्रांनो.
प्रसिद्ध व्यापारी
बरोबर. सेठ, तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा एकदा.
बुराशेठ व्यापारी, double nine seven double zero eight five one three nine.
तर मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल, तर नक्की संपर्क करून या ठिकाणी या आणि बैलजोडी खरेदी करा.
हे हा दिला पस्तीसला दोन दाते, गाड्याला वखरा चालू आहे.
बरं, याची दिला का? पस दोन दाती. बरं, गाडी वखर कंप्लीट आहे आणि पस्तीस हजाराला दिला.
दिला
बघा मित्रांनो, छान बैल होता. आपण बघू शकता गाडी वखर चालू आहे. फक्त बत्तीस हजाराला विक्री झालेला आहे. सकाळ सकाळमध्ये त्यांची बोवणी झालेली आहे मित्रांनो. काय भावाने दिले?
अठ्ठेचाळीसला.
अठ्ठेचाळीस हजारला ही जोड दिलेली आहे मित्रांनो. दाताला कशी होती?
दाताला एकदम नवे,
नवे आहेत का? म्हणजे दाताला नवे होते मित्रांनो. अठ्ठेचाळीस हजारला फक्त बैलजोडी दिलेली. गाडी वखर ते पण कंप्लीट होते.
सगळी बोली राहील. हजार पाचशे मागून घेऊन पण फसवेगिरी करणारी आपल्या नावावर येते ते.
सगळी बोली राहील. बरं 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 परत नाही, नावावर आल्यावर परत नाही होणार आणि गॅरंटीचे बैल या ठिकाणी भेटणार आहे मित्रांनो संपूर्ण.
आपल्या नावावर आल्यावर परत करणार नाही, परत करणार नाही. हो, गॅरंटीचे राहणार. सगळे शेतकऱ्याचे, चायना माल नाहीये.
बरं बरं.
हा
दादाजी अभिमान काकुळते.
दादाजी अभिमान काकुळते हे वडाळ्यावर आलेले, देवळा बावड्याच्या पुढं.
दादाजी अभिमान काकुर्ते. बरं बरं. हम्म
बावडा म्हणजे बारीक घाट, कापशी फाटा.
कापशी बाबा हो.
हा, मी तिकडेच फिरत दादा.
हम्म
हा, तर मी तुमने तिकडला पुरा केला, मला माहिती आहे.
पहिले जोड्या येईल शेजारी, बावड शेजारी एक किलोमीटर.
कापशी, मकरंदवाडी, बावड, आसर खेड. हा, तर वडाळाले सुद्धा आम्ही त्या काय नाव ते आपण डायरेक्ट त्यांना एक पाच सांगितले.
सोनोने
ते म्हणे शेठ तुम्ही पंच्याण्णव हजार किंमत सांगितली म्हणे.
हम्म
तर ठीक आहे, मी मान्य करतोय, पंच्याण्णव सांगितले, पंच्याण्णव हजार रुपये त्यांना बोललोय मी. दादा बोला बरं नेमन.
पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये देऊन.
दादा ऐंशी हजार रुपये सांगितले त्यांनी.
बरं, ऐंशी.
बैल बघा अगोदर, क्वालिटी बघा बैलांची.
क्वालिटी बघा मित्रांनो,
दादा ऐंशी ला नव्वद ला मागू नका, नाही घ्यायची असेल तर हिशोबानं मागा.
हा बैल
किती आत मिळते जरा बैल ले जरा सुद्धाला. चला देखील
लांब आहे आम्हाला भाडं आहे.
नाही जर. कोणत्याच बाजारात ऐंशी ला नव्वद ला भेटत नाही, पण आपली ऑफर झालेली आहे.
बरं.
मी व्हिडिओ मध्ये बोललेलो आहे, व्यवहार झाल्यानंतर पंच्याण्णव नव्वद सांगितले म्हटलं, नव्वद जरी सांगितले असते तर पाच कमी घेतले असते.
हम्म
आता नऊ पंच्याण्णव चे आपण डायरेक्ट पाच हजार डिस्काउंट देतोय त्यांना, एक्क्याण्णव हजार रुपये. दादा या पुढे या, नाही म्हणू नका.
एक्क्याऐंशी हजार रुपये, एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार रुपये लागलेले, आपण एक्क्याण्णव हजार बोललेलो आहे.
एक्क्याऐंशी.
दादा घ्यायचे तुम्हाला मनापासून? बर, नाही म्हणू नका, नाही औषध नाहीये मग. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
या त्या तुमचा
द्या द्या हो.
हात द्या दादा,
तुम्ही यावालाच होईल.
नाही, हे
तुम्हाला
हा हा मोकळा आहे
मोकळं मोकळं ते काही विषय नाही, जे आहे
मोकळं जे इथं काही दलाल हात नाहीये, दलाल टाकायचं आणि कमी जास्त सांगायचे.
शेट. यांचे एक्क्याण्णव जाऊ द्या, यांचे एक्क्याऐंशी जाऊ द्या.
बर
नाही, नाही, बाकीचं काहीच नाही, पुढं नाही.
दादा हे
नाही
अरे वस्तू चांगली
बघा, पुढे जा,
नाही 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 नाही
आहे.
माग येत नाही माणूस, पुढे जातो, माग येत नाही जो माणूस.
नाही नाही आमची आमच्या हिशोबात पाच हजार भाडं आहे शेठ.
हे बघा, आम्हालाही दहा हजार रुपये भाडं लागलेलं आहे.
पाच हजार भाडं आहे आम्हाला. नाही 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 नाही
बैल ओळखून माग बैल.
हा शेट,
हा
नाही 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 नाही
हे पंच्याऐंशी हजार रुपये.
दादा, पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये लागलेले आहे दादा.
नाही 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 नको नको नको.
बरं, घाबरू नका. धन्यवाद करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद करतो आपण, धन्यवाद मनापासून त्यांचं. नाही द्यायचे पंच्याऐंशी ला. चला वडा पुढे, वडा दोघं वडा. चला, आहे, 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 आहे. पुढे वडा.
पाय हाई.
हा घ्या घ्या पुढं घ्या. बघा मित्रांनो जोड कशी आहेत. आदत आहेत ना, घ्या ना पुढं घ्या ना.
आता ते आता
ह मागून पुढून बघा, छान क्वालिटी आदत आहेत मित्रांनो, दोघंही आदत आहेत. जोड म्हणजे जोड आहे. जोड घ्यायची असेल तर जोड घ्या, सिंगल सिंगल घ्यायचे असतील तर सिंगल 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 प्रमाणे जर घेतले तर काय भाव?
हा
एकाची किंमत किती? बरं, जोड जर कोणी मागितली तर काय किंमत सांगणार?
जोडीचे ऐंशी हजार रुपये.
जोडची ऐंशी हजार रुपये.
हा
आणि सिंगल सिंगल काय भावाने?
देऊन टाकू पस्तीस पस्तीस मग दहा हजार डायरेक्ट कमी करून टाकू.
पस्तीस पस्तीसच्या भावाने दहा हजार कमी करून टाकणार.
मग वासर चालू आहे, गाड्या गुड्याला चालू आहे, परत पळायला चालू आहे.
बरं, हो का? बरं, बघा मित्रांनो, घ्यायचे असेल तर संपर्क करू शकता. फोन नंबर सांगा तुम्ही.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चौऱ्याण्णव वीस अठ्ठावन्न
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चौऱ्याण्णव वीस अठ्ठावन्न.
चौऱ्याण्णव वीस अठ्ठावन्न.
नक्की संपर्क करू शकता मित्रांनो जर तुम्हाला जोड आवडत असेल. आदत आहेत. सेट झाला का व्यवहार? व्यवहार झाला का?
हा, व्यवहार झाला.
कसा झाला व्यवहार?
सतरा हजार रुपयाला दिले.
सतरा हजार रुपयाला दिला.
हा हा, आदत वासरू.
आदत आहे. बरं बाबा, कुठले तुम्ही?
दादा खेड.
उपखेड. नाव सांगा तुमचं. आलं हा, तुमचं नाव सांगा बाबा.
पंडित विश्राम पाटील. अर्जुन काशीराम पाटील, उखेड.
राहणार उपखेड.
हे बाबा बी अजून ते तिन्ही भाऊ हे.
बरं बाबा, तुमचं पण नाव सांगा हो.
त्रिमूर्तींनी गोरा घेतला.
जागीरदार काशीराम पाटील.
बरं अं, बाबा, तुम्हाला व्यवहार कसा वाटला यांचा?
माग वाटला.
माग वाटला. चला ठीक आहे.
वाटला बरं.
अं, व्यवहार चांगला झालेला आहे. थोडे मजाक मस्ती, पण व्यवहार चांगला झालेला आहे. बघू शकता आपण, आदत गोरा यांनी घेतलेला आहे चाळीसगाव बैल बाजारामधून.
युट्यूबला येईना तुमले पावाले काम पडी जाऊ.
हा,
तिन्ही बाबा होते आणि तिन्ही बाबांनी आदत गोरा घेतलेला आहे. विशेष ती तिघ भाऊ आहेत विशेष म्हणजे.
भाऊ आहे. हा.
तर छान असा व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता आपण.